श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्याही खिशात पैसे टिकत नाही का? पैसे आले तरी राहत नाही किंवा घरात पैसे येत नाही, पैशांची चणचण भासते, तर अशासाठी काही कापूर याचा एक उपाय आहे. कापूर हा आपण घरात जाळला तर अचानक प्रचंड पैसा येऊ लागतो अशी मान्यता आहे. छोटासा कापूर घरातील नकारात्मक ऊर्जेला काढून टाकण्याचे काम करतो. पूजेत कापूर वापरणे आवश्यक असते. कापुराशिवाय आरती आणि हवन पूर्ण होत नाही. तर आपण आज जाणून घेऊया कापुराचं महत्त्व आणि काही सोपे उपाय आहेत. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा होत असेल तर काही आपली कामे होता होता बिघडतात, तर अशा घरातील लोक खूप आजारी पडतात आणि त्या घराची आर्थिक परिस्थिती ढासळू लागते. तर यासाठी छोटासा कापूर घरातील नकारात्मक ऊर्जेला काढून टाकण्याचे काम करतो. पूजेत कापूर वापरणे आवश्यक मानले जाते. कापुराशिवाय आरती किंवा हवन पूर्ण होत नाही. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधित तर होतेच, पण त्याशिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. कापूर जाळल्याने घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते. कापूरमध्ये काही औषधी गुणधर्म पण आहेत. याशिवाय ज्योतिषीय उपायांमध्येही कापुराचा भरपूर वापर केला जातो. कापुराचा वापर हा ग्रह आणि वास्तुदोष दूर करण्यास मदत करतो. कापूरचे काही उपयोग केल्याने धन आणि धनाशी संबंधित समस्याही हळूहळू दूर होऊ लागतात. कापूर संबंधित या खास उपायांबद्दल माहिती जाणून घेऊया. कापूरचा आध्यात्मिक वापर. तुमची कामे वारंवार बिघडत असतील तर कापूर संबंधित काही उपाय आहेत. यासाठी आपण रोज घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळी कापूर नक्की जाळावा. घरात दोन्ही वेळेस कापूर आरती केल्याने पण घरातील वातावरण शुद्ध राहते. इतकेच नाही तर नकारात्मक शक्तीही घरातून निघून जाते आणि कापूर जाळल्याने घरात सुख शांती राहते. कापूरने आरती करण्यासाठी काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्या. आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर स्वच्छ असावं आणि कापूर आरती करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर जाळला जातो. यासाठी एका भांड्यात कापूरचे काही तुकडे घेऊन पण आपण घरामध्ये वास्तुदोष दूर करण्यासाठी काही कोपऱ्यात आपण ठेवला तर वास्तुदोष हळूहळू नाहीसा होतो.
असं काही दिवस सतत केल्याने वास्तुदोष नाहीसा होतो. कापूर संबंधित हे उपाय काही आहेत बघा. जन्मकुंडलीतील पितृदोष किंवा कालसर्पदोष देखील कापुराच्या मदतीने दूर केला जाऊ शकतो. सकाळ, संध्याकाळ आणि रात्री असं 3 वेळा कापूर जाळावा. कापूर संबंधित हे उपाय केल्याने राहूचा, केतूचा या दोषांपासून मुक्ती मिळते. राहू केतूचा त्रास कमी होतो आणि या दोष असेल तर याच्यापासून मुक्ती मिळते. कामात वारंवार अडथळा येत असेल तर शनिवारी कापूर संबंधित काही उपाय आहे ते करावे बघा. यासाठी आंघोळीच्या पाण्यात कापूर आणि चमेलीच्या तेलाचे काही थेंब टाकून शनिवारी आपण या पाण्याने आंघोळ केली तर शनिदोष दूर होतो. कापुराच्या उपायाने मार्गात येणारे अडथळे तर दूर होतात, तसेच लक्ष्मी देवीच्या आशीर्वादाचाही वर्षावही घरात होतो. झोपताना वाईट स्वप्न पडत असतील तर झोपताना आपण उशीखाली थोडा कापूरचा तुकडा ठेवावा. यामुळे चांगली झोप लागते आणि नकारात्मक शक्तीही घरातून निघून जाते. त्यासाठी शक्य असेल तर तुम्ही भीमसेनी कापूर वापरावा, तो चांगला असतो. भीमसेनी कापूर वापरून आपण घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि लक्ष्मीचा आपल्या घरावर वर्षाव होतो आशीर्वादाचा, अशी मान्यता आहे. तरी तुम्हाला ही माहिती माझी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.